नमस्कार, मी शिवराज झगडे, पत्रकार, दैनिक प्रभात तथा माजी प्रमुख विश्वस्त श्री मार्तंड देव संस्थान. <clears throat> ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा असलेल्या तीर्थक्षेत्र जेजुरी नगरीच्या पुढील काळातील किंवा आगामी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आमचे सहकारी संदीप दशरथ जगताप हे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत. वास्तविक एक कुठलंही राजकीय पक्ष नसलेला परंतु सामाजिक कार्याचा वसा घेऊन चळवळीतला एक सर्वसामान्य कार्यकर्ता या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जात असताना मी त्यांच्या बाबतीमध्ये एकच सांगेल की अत्यंत गेली 2010-11पासून जेजुरी नगरीतल्या कुठल्याही समस्या असोत किंवा अडचणी असोत किंवा कोणतीही नैसर्गिक आपत्ती असो, यामध्ये सतत अग्रभागी राहणारा, सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारी, धर्म, जात, वर्ण, वंशभेद या अभिनिवेशाला थारा न देता जेजुरीकर ही माझी जात आणि खंडेराया हा माझा धर्म या अनुषंगाने वाटचाल करणारा एक सामाजिक कार्यकर्ता या निवडणुकीला प्रथमतःच सामोरा जात आहे. त्यांच्या विशेषतः संदीप दशरथ जगताप यांच्याबाबत सांगायचं झालं तर 2017 ते 2022 या काळामध्ये जेजुरी देवस्थानवर विश्वस्त म्हणून कार्यरत राहताना, माझे सहकारी म्हणून ते वावरताना त्यांनी अनेक विकासाची महत्त्वपूर्ण कामं राबवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये विशेषतः अनुषंगाने 2018 साली जेजुरी देवस्थानचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं. त्या स्ट्रक्चरल ऑडिटचा फायदा असा झाला की 379 कोटीचा तीर्थक्षेत्र विकास आराखडा जो मंजूर झाला तो आमच्या कार्यकाळातील विश्वस्त मंडळामुळं तो मंजूर करण्यात आम्हाला यश मिळालं. त्यामध्ये शासनाने तत्कालीन मुख्यमंत्री महोदय असतील, आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील किंवा राज्यमंत्री किंवा पालकमंत्री असतील, या सर्वांच्या पाठपुराव्या यांच्याकडे पाठपुरावा केल्यामुळं आज तीर्थक्षेत्र विकास आराखडा मंजूर झाला. हे या विश्वस्तपदी कार्यरत राहताना त्यांनी सर्वप्रथम प्राधान्य दिले ते ग्रामस्थ, पुजारी, सेवेकरी जे मंडळ असेल, खांदेकरी असतील आमचे, त्यांचे जे जे प्रश्न येतील त्या त्या प्रश्नांचं उकल करण्यामध्ये किंवा त्या समस्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये संदीप दशरथ जगताप यांचा महत्त्वाचा वाटा राहिला. मध्यंतरी भाविकांची तसेच धनगर समाज बांधवांची एक मागणी होती की जी 10 वर्षापासून प्रलंबित होती की या पायरी मार्गावर जेजुरी नगरीच्या विकासाच्या शिल्पकार असलेल्या अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा असावा.
तो मंजूर करण्यात किंवा तो उभारण्यामध्ये संदीप दशरथ जगताप यांचा मोठा वाटा आहे. कोरोना काळा, कोविड काळामध्ये सुद्धा त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून या जेजुरी नगरीमध्ये प्रशासन यंत्रणा हतबल असताना, या कारखानदारी जेव्हा बंद होती जेजुरी औद्योगिक वसाहत, येथे अडकलेल्या कामगारांना दोन वेळचं जेवण आणि गावकऱ्यांना जिथे जिथे लागेल तिथं आरोग्यिक सुविधा देण्याचा नेहमी प्रयत्न राहिला. त्याचबरोबर जेजुरी नगरीमध्ये जी जी आंदोलनं असतील किंवा ज्या ज्या समस्या असतील, त्या त्या वेळी त्या त्या ठिकाणी संदीप दशरथ जगताप हे जात, धर्म, पंथ, वर्ण, वंशभेद याला थारा न देता त्या संबंधित व्यक्तीच्या समस्या निवारणासाठी किंवा अन्याय निवारणासाठी उभे राहतात. ही जमेची बाजू आहे. आज त्यांच्यासारखा जर कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता, ते स्वतःला नेता कधीच समजत नाहीत, ते सर्वसामान्य स्वतःला कार्यकर्ता समजतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या कुटुंबाला एकत्र कुटुंब पद्धतीचा, समन्वयाचा, एक विचारांचा आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे सांप्रदायिक वारसा लाभलेला आहे. अशी व्यक्ती जर निवडणुकीला सामोरे जात असेल तर त्याची आर्थिक क्षमता न पाहता तो सर्वसामान्यांसाठी सदैव उपलब्ध राहणारा कार्यकर्ता म्हणून जेजुरीकर निश्चित त्यांना साथ देतील असा ठाम विश्वास मला वाटतो. आणि त्या अनुषंगाने संदीप दशरथ जगताप हे निश्चित नगराध्यक्ष पदाला वाव आणि न्याय देऊ शकतील अशी आशा वाटते. आशा नाही, आत्मविश्वास वाटतो. निश्चित खात्री वाटते की ते निश्चित निवडून येतील आणि जेजुरीकर जनता सुद्धा त्यांना निश्चित त्यांच्या पारड्यामध्ये यशाचं, विजयाचं माप टाकतील.